मनसे कार्यकर्त्यांनी मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेली ही दृश्य नीट पहा. महानगरपालिकेच्या Mankhurd येथील महाराष्ट्र नगरपालिका शाळेच्या एका वर्गातली ही स्थिती आहे. प्रकरण काय, तर या एकाच वर्गखोलीत पहिली ते आठवीच्या तब्बल 271 विद्यार्थ्यांना शिकवलं जात आहे. हा प्रताप मनसेच्या कार्यकर्त्यांना लक्षात आला आणि त्यांनी याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं. 271 विद्यार्थी आणि त्यांना शिकवणारे 7 ते 8 शिक्षक असा सावळा गोंधळ एकाच वर्गात सुरू होता. आता तुम्हीच ठरवा, या विद्यार्थ्यांना शिक्षक जे काय शिकवत असतील ते खरंच विद्यार्थ्यांना समजत असेल का? म्हणजे या गोंधळात त्यांना नीट समजून तरी घेता येत असेल का? देवास ठाऊक. त्याचं झालं असं की मनसेनं हिंदी सक्ती विरोधात पुकारलेल्या आंदोलनाच्या अनुषंगानं Mankhurd चे विभाग प्रमुख रवींद्र गवस महाराष्ट्र नगरपालिका शाळेत निवेदन देण्यासाठी गेले, तर त्यांना इथं वेगळाच प्रकार निदर्शनास आला. ते काय म्हणाले ऐका.
नमस्कार, मी रवींद्र गवस, मनसे विभागाध्यक्ष, अणुशक्तीनगर. आज माननीय राजसाहेबांनी मराठी भाषा अनिवार्य करण्यासाठी, म्हणजे हिंदी भाषेला विरोध करण्यासाठी जी पत्र दिली होती ती वाटण्यासाठी आम्ही आज या महानगरपालिका शाळेत आलो आहे. आज आम्ही शाळेत आलो असताना आज आपण पाहत असाल, इथे जी मुलं आहेत इथे 1, 2, 3,
चार वर्ग आहेत.
आणि 4 वर्ग आहेत. या 4 वर्गांमध्ये या एका वर्गामध्ये तिसरी, चौथी आणि पाचवी. यांना दाखवा.
अहो, एक मिनिट, मनसेचे काय नाव सर तुमचं?
रवींद्र गवस.
रवींद्र गवस साहेब आलेत आणि ते शाळेत
तिसरी, चौथी, पाचवी, इकडे दुसरी, तिसरी, तिकडे बालवर्गातली मुलं शिकत आहेत.
व्हिडिओ वगैरे काढतायत.
खरं तर या मुलांना शिक्षक शिकवताना शिक्षकांची सुद्धा तारेवरची कसरत आहे. तसेच त्या मुलांना सुद्धा शिक्षण घेताना त्यांना कुठला अभ्यास करावा हे कळत नसेल का. एखादा विद्यार्थी तिसरीच्या विद्यार्थ्याला जर पाचवीचं ज्ञान शिकवत असतील सर, किंवा पाचवीच्या विद्यार्थ्याला तिसरीचं ज्ञान शिकत असेल, त्यामुळे शिक्षकांना शिकवताना खूप त्रास होतोय. त्यासोबत मुलांनासुद्धा काही परीक्षा आल्या तर ते अभ्यास कसा करणार ही खूप बिकट अवस्था आहे. तरी आमची महानगरपालिकेच्या शिक्षण अधिकाऱ्यांना एक विनंती आहे की यांनी या मुलांसाठी वेगळे वर्ग करावेत, अन्यथा आणि त्या मुलांना चांगली शिक्षण द्यावं, ही आमची महानगरपालिकेला एक विनंती आहे. लवकरच आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांना भेटून हा पूर्ण प्रसंग दाखवणार आहोत. तुर्तास शिक्षकांना आभार मानतो आम्हाला इथे बोलवल्याबद्दल.
याची माहिती घेतली असता कळलं की Mankhurd येथील रेल्वे स्थानकाच्या बाजूला असलेल्या अघरवाडी महापालिका शाळेच्या इमारतीची दुरुस्ती सुरू आहे. त्यामुळे या शाळेच्या इमारतीमधील मराठी शाळेची व्यवस्था या महाराष्ट्र नगरपालिका शाळेत करण्यात आली आहे. मात्र वर्गखोल्या कमी असल्यामुळे या इमारतीमधील एका मोठ्या वर्गखोलीत पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना बसवलं जात आहे.
आता एवढ्या मोठ्या संख्येनं विद्यार्थी एकाच वर्गात बसवले जात असल्यानं त्यांना शिक्षक कसे शिकवतात आणि मुलांना त्यात काय समजतं असा सवाल मनसेनं केलाय. शिक्षकांना मुलांना शिकवताना तारेवरची कसरत करावी लागते. या वर्गात 2 बेंचची एक रांग म्हणजे एक वर्ग असं चित्र आहे. याबाबत मुंबई मनपाचे शिक्षणाधिकारी राजेश कंकाळ यांना विचारलं असता ते म्हणाले, एका वर्गात 271 विद्यार्थी हे कसं शक्य आहे? या संदर्भात संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांशी बोलतो, शाळा व्यवस्थापनाकडून माहिती घेतो, त्यानंतर मी सविस्तर बोलेन. नियमानुसार प्रत्येक तुकडी स्वतंत्र असावी असा प्रयत्न असतो, असं त्यांनी सांगितलंय. धक्कादायक बाब अशी की अगरवाडी महापालिका शाळेच्या इमारतीत हिंदी माध्यमाच्या 2, मराठी माध्यमाची 1 आणि उर्दू माध्यमाची 1 शाळा होती. शाळेची नवी इमारत तयार होईपर्यंत महानगरपालिकेनं या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची व्यवस्था महाराष्ट्र नगर महापालिकेच्या शाळेच्या इमारतीत केली खरी, पण 2 वर्षांपासून 6व्या मजल्यावर एकाच खोलीत ही अख्खी शाळा भरती आहे. मुलांना मराठी, गणित, भूगोल कोणताही विषय समजणं अवघड झाल्याचं चित्र असल्याचं मनसे विभाग प्रमुख रवींद्र गवस यांनी सांगितलं. मनसेने या प्रकाराचा व्हिडिओ जारी केल्यानंतर आता प्रशासन यावर काय भूमिका घेतं, तातडीनं आवश्यक पावलं उचलली जाणार का आणि प्रत्येक इयत्तेसाठी विद्यार्थ्यांना स्वतंत्र खोलीतच शिक्षण उपलब्ध करून दिलं जाणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.